तुमच्याकडे आहे उत्पन्न बाजार केले जाते हा जो निकाल आहे हा निकाल म्हणजे आमच्या सगळ्यांवर या शेतकरी बांधवाने दाखवलेला हा विश्वास आहे विशेषतः सोसायटी मधील निवडणूक एक पण ती होती मैदानाची आकडेवारी जर आपण बघितला तीन पण चारशे आणि बाराशे तो त्यांना मिळाल्या कुठपट मतदार आम्हाला मिळालेली मी सगळ्या शेतकरी बांधव जे मतदार होते आमच्या सगळ्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून मी कोणते मताधिक आम्हाला निवडून दिलं अठरा पंधरा सीट आमचे निवडून दिले मी सगळे कार्यकर्ते बंधू ज्यांनी परिश्रम घेतले त्या सगळ्यांचे विशेष आभार करतो आणि जे माझे सहकार्य आहेत त्या सगळ्यांचे विशेष आभार आहेत खर तर जोरदार मध्ये आपण घेतलेले ग्रामपंचायती मध्ये नक्की गणित कुठे बिघडले किंवा कट कमी पडले त्याच्यावर थोडा आम्हाला विचार करावा लागेल आम्हाला तर ह्या निवडणुकीत अठराच्या अठरा सीट हे अपेक्षित होते दुर्दैवाने ग्रामपंचायती मधले आमचे तीन सीट गेले तर ते तीन सीट आत्ताच निकाल हाती आलेला आहे आम्ही सगळे नेते मंडळी त्याच्यावरही आम्ही विचार करू हे आम्ही कुठं कमी पडलो ग्रामपंचायत झाला नको बघतो दुर्दैवाने तीन सीट आमचे गेले त्याच्यावर सभापती पदासाठी पदासाठी कुठलीही चुरस नाही आहे सगळे आमचे सहकारी आमच्या सगळ्यांच्या एकमताने ठरलेलं आहे निवडून आल्यानंतर आमच्या पॅनलचा जे निर्णय घेतील ते माननीय मुख्यमंत्री साहेब जे सांगतील ते जे निर्णय आम्ही सगळे मान्य करू असे आमचे यापूर्वीच निकाल झाले आणि झाल्यावर आजही आम्ही सगळे एकत्र आहोत आणि माननीय मुख्यमंत्री साहेब असतील आम्ही सगळे चर्चा करू आणि निर्णय सुभाष बापुमा त्यांचे तीन पॅनलचे तीन उमेदवार निवडून आले मी त्यांचंही अभिनंदन करतो जे राजकारणात पुढे जे करत असताना बाजार त्यांचे आहेत त्यांनाही विश्वासात घेऊन आम्ही कामकाज करू आणि कृषी उत्पन्न बाजार समिती ही महाराष्ट्रातील एक आदर्श बाजार समिती म्हणून आम्ही नावरतो एवढ्या लोकांना सोबत घेतलेला आहे सगळे प्रमुख नेते साहेब साहेब आपण त्यांना सगळ्यांना புத்தகம் <laughs> <laughs> <laughs>